माझ्याकडे 15 लाख कोटी पडून आहेत, मात्र कामं करणारी माणसंच भेटत नसल्यामुळे ते पैसे खर्च करू शकत नाही, असं विधान केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी केलं. त्यांच्या या विधानावरून रोजगाराच्या दृष्टिकोनाबद्दल नव्या चर्चा होत आहेत. पाहूया रिपोर्ट. माझ्याकडे 15 लाख करोड रुपये पडून आहेत, पण कुशल मनुष्यबळ नसल्यामुळे ते खर्च करू शकत नाही, असं विधान केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरींनी केले. नागपुरात औद्योगिक विकास संघटनेच्या कार्यक्रमात गडकरी उपस्थित होते. त्यात गडकरींनी केलेल्या या विधानावरून रोजगाराबद्दलच्या दृष्टिकोनावरून नव्या चर्चा सुरू झाल्या.
अभी मैं काम करता हूं, मेरे पास पैसे की कमी नहीं है. मैं ऐसा व्यक्ति हूं कि मेरे पास 15 लाख करोड़ पड़े हुए हैं, मैं खर्चा नहीं कर पा रहा. काम करने वालों की कमी है.
काही दिवसांपूर्वीच जळगावात बोलताना ग्रामीण भागात ITI साठी चांगले शिक्षक मिळत नसल्याची तक्रार रोजगार मंत्री मंगल प्रभात लोढांनी केली होती. त्या विधानावरूनही रोजगाराच्या नेमक्या वास्तवावरून नव्या चर्चा झडत होत्या. इकडे नागपुरात कुशल मनुष्यबळ नसल्याची खंत बोलून दाखवली.
नवीन कोर्सेस सुरू केला आहे, त्यांच्यासाठी एक्सपर्ट टीचर पाहिजे. ते गावात रुरल ITI मध्ये मिळत नाही. त्यासाठी आम्ही ते कंपनी आणि संपर्क करत आहे की तुम्ही आम्हाला टीचर द्यावा. सर्व प्रॉब्लेम पश्चिम बंगालमध्ये झाली, श्रीलंकामध्ये झाली, नेपाळमध्ये झाली, सर्व युवाने केली नाही, युवाच्या रोजगारसाठी केली. आपल्याकडे मोठा युवा ग्रुप आहे, युवा आपल्याकडे देशामध्ये फार जास्त नंबर आहे, त्याने आपण रोजगार नाही दिले तर आपण देशामध्ये पण प्रॉब्लेम होईल.
नागपुर में डॉक्टर्स बहुत ज्यादा है और उनको स्किल्ड मैन पावर चाहिए और वो मैन पावर की बहुत कमी है. अभी नए नए मशीन्स आ रहे हैं, उसको ऑपरेट करने वाले लोग नहीं है. तो मुझे लगता है कि हमें देखना होगा कि किस जगह पर कितनी जरूरत है, कैसी जरूरत है. अभी मैं काम करता हूं, मेरे पास पैसे की कमी नहीं है. मैं ऐसा व्यक्ति हूं कि मेरे पास 15 लाख करोड़ पड़े हुए हैं, मैं खर्चा नहीं कर पा रहा. काम करने वालों की कमी है. पैसा है, मार्केट में जाओ तो लोग पैसा लेके खड़ा है, पर काम नहीं हो रहा.
Bureau report, TV9 Marathi.